मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. नमस्कार. मनाच्या श्लोकाचा दुसरा श्लोक आपल्याला सांगतोय, हे मना, जीवनात विविध ठिकाणी वावरताना अनेकांचा सहवास लाभणार आहे. चांगल्या वाईट गोष्टी आजूबाजूला घडत राहणार आहेत. आपण मात्र त्या सगळ्यांबरोबर पण नेकीने मार्गक्रमण करायचे आहे. या मार्गावरून जाताना आपण भक्तिभावाने जावे. भक्त कोणाला म्हणायचे? त्याची लक्षणे काय? भक्त म्हणजे अशी व्यक्ती जी चैतन्यापासून स्वतःला वेगळे, विभक्त मानत नाही. तिच्यामध्ये समर्पित भाव असतो, प्रेम असते, ध्येयासाठी झोकून देण्याची वृत्ती असते, त्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी असते. आपल्या उद्दिष्टाशिवाय इतरत्र कशाचेही भान नसते. ध्येयाप्रती आत्मीयता असते, तळमळ असते. हा भक्तिभाव प्रत्येक कार्य करताना आपल्या मनात रुजायला हवा. मग ते शिक्षण असो, नोकरी व्यवसाय असो, एखाद्याला मदत करणे असो किंवा अगदी कोणतेही दैनंदिन कार्य करणे असो. ज्याला त्याला आपापल्या कर्माचे फळ मिळत असते. कमी जास्त असेल, कधी अपयशही मिळेल, पण असे का घडले याचा विचार करावा. आपल्यात आवश्यक ती सुधारणा करावी, नवीन गोष्टी शिकाव्या, आत्मसात कराव्या आणि पुन्हा उत्साहाने कार्यरत राहावे. अपेक्षाभंग, निराशा, हताशा जाणवू शकते, तेही स्वाभाविकच आहे. मात्र ते मर्यादित काळापुरतेच असावे. पुन्हा सक्षमपणे उभे राहून कार्यरत बनायचे आहे ही मनाशी खुणगाठ बांधावी. आपण चैतन्याशी एकरूप आहोत याचे कायम स्मरण असावे. त्यापासून जरासुद्धा ढळायचे नाही, दूर जायचे नाही.
जन्मलेले मूल, नवजात अर्भक सुरुवातीला केवळ एक जीवशास्त्रीय जीव असतो. मात्र त्यातून सामाजिक जीव निर्माण करणारी, मनुष्य निर्माण करणारी प्रक्रिया अत्यंत जबाबदारीची असते. या प्रक्रियेला जन्मदाते माता पिता, शिक्षक, शेजार, नातेवाईक, मित्रमैत्रिणी, स्वतःचे बरेवाईट अनुभव या आणि यासारख्या अनेक गोष्टींचा हातभार लागत असतो. मूल जसे वाढू लागते तसे चांगले काय, वाईट काय हे त्याला वेगवेगळ्या माध्यमातून शिकवावे लागते. चांगल्या गोष्टींचे कौतुक करणे, बक्षीस देणे, तर चुकीच्या गोष्टींसाठी रागावणे, शिक्षा करणे यातून चांगले वाईट, योग्य अयोग्य याची जाणीव त्या मुलाला मुलीला होऊ लागते. त्यातून निर्णय क्षमता विकसित होऊ लागते. पुढे समाजात वावरताना असा सारासार विचार करावा लागतो. सामाजिक जीवनात ज्या ज्या वाईट, चुकीच्या, निंदनीय, विघातक गोष्टी आहेत या सर्व आपण सजगपणे सोडून द्यायला हव्या आणि ज्या ज्या प्रशंसनीय, कौतुकास पात्र, चांगल्या, योग्य, विधायक गोष्टी आहेत त्या आपण आत्मसात करायला हव्या, अंगीकारायला हव्या. आपले समाजातील आचरण त्यानुसार हवे. धन्यवाद.